नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये. श्री विष्णूंसाठी लक्ष्मी देवी ही त्यांची प्राणप्रिय पत्नी असली तरी तिचे स्थान मात्र हृदयात नव्हते. याबद्दल अनेक मतमतांतरे आहेत. भगवान विष्णू हे सृष्टीचे निर्माते असल्याने जगाचे तारण हे त्यांचे आद्य कर्तव्य मानले जाते. त्यामुळे या कार्याला प्राधान्य देत विष्णूंनी लक्ष्मी देवीला हृदयात स्थान न देता आपल्या वक्षस्थळी अढळ स्थान दिले, अशी आख्यायिका आहे. पुढील अवतारात याच आख्यायिकेचा संदर्भ आढळतो. एकदा भृगु ऋषी ब्रह्मदेवाकडे गेले, पण ब्रह्मदेवाचे त्यांच्याकडे लक्ष गेले नाही. ते सरस्वती देवीशी वार्तालाप करण्यात मग्न होते. आपली दखलही न घेतल्याने मुळातच कोपिष्ट भृगु ऋषी ब्रह्मदेवावर कोपले आणि त्यांनी ब्रह्मदेवाला शाप दिला की पृथ्वीवर तुझी कोणीही पूजा करणार नाही, असं म्हणत त्यांनी तिथून काढता पाय घेतला. तिथून भृगु ऋषी श्री महादेव शंकराकडे गेले. मात्र तिथे महादेव पार्वती एकमेकांशी चर्चा करण्यात व्यस्त. तिथेही अपमानित झालेल्या भृगु ऋषींनी महादेवाला शाप दिला की पृथ्वीवर तुझी केवळ लिंग पूजा होईल. तिथून ऋषीश्वरांनी आपला मोर्चा श्री विष्णूंकडे वळवला. श्री विष्णू शेषशायी होते आणि लक्ष्मी देवी त्यांची सेवा करत होत्या. मात्र आपले स्वागत न झाल्याने पुन्हा एकदा ऋषी कोपले. संतप्त ऋषी शाप उच्चारणार इतक्यात श्री विष्णूंनी त्यांचे चरण धरून माफी मागितली. मात्र कोपलेल्या ऋषींनी त्यांच्या छातीवर लात मारली. तरीही श्री विष्णूंनी त्यांचा राग शांत केला. अखेर राग निवळल्याने भृगु ऋषींनी तिथून प्रस्थान केलं. हा प्रकार पाहून लक्ष्मी देवी मात्र नाराज झाल्या. ज्या वक्षस्थळात माझं स्थान आहे त्याच जागी ऋषीश्वरांनी तुमच्यावर लत्त्या प्रहार केला, याचाच अर्थ त्यांनी हल्ला केला. इतकं असूनही तुम्ही त्यांना शिक्षा केली नाहीत, समज सुद्धा दिली नाहीत. भृगु ऋषींना सडेतोड उत्तर न दिल्यामुळे नाराज झालेल्या लक्ष्मी देवींना विष्णुदेवाने समजावण्याचा प्रयत्न केला. मात्र आपला हट्ट न सोडता रागात लक्ष्मी देवी तिथून निघून गेल्या. भगवान विष्णूने आपली प्रिय पत्नीचा शोध घेण्याचा आटोकाट प्रयत्न केला. सगळ्या जागा शोधल्या, मात्र नाराज होऊन गेलेल्या लक्ष्मी देवीचा पत्ता लागेना. अखेर विष्णूंनी आपल्या दिव्य दृष्टीच्या साहाय्याने ताडले की लक्ष्मी देवी पृथ्वीवर पद्मावती या नावाने जन्म घेणार आहे. अखेर देवीची समजूत घालण्यासाठी विष्णुदेवानेही पृथ्वीवर व्यंकटेश्वर या नावाने जन्म घेतला.
हे रूप म्हणजेच तिरुपती बालाजी. विधिलिखिताप्रमाणे काही काळानंतर व्यंकटेश आणि पद्मावती यांचा विवाह निश्चित झाला. या विवाहाचा खर्च आणि आपल्या प्रिय पत्नीला भेट देण्यासाठी व्यंकटेशला म्हणजेच विष्णूंना आर्थिक तजवीज करणे भाग होते. याबाबत अशी आख्यायिका आहे की विवाहासाठी आर्थिक तजवीज करण्यासाठी व्यंकटेशाने कुबेराकडे मदत मागितली आणि कर्जाच्या स्वरूपात काही रक्कम घेत विवाह सोहळा संपन्न झाला. असा समज आहे की कुबेराकडून कर्ज घेताना भगवान विष्णूंनी कलियुगाच्या अखेरीपर्यंत हे कर्ज फेडण्याचे आश्वासन दिले होते. हाच समज कायम ठेवून तिरुपती बालाजी या मंदिरात भक्त मोठ्या संख्येने दानधर्म करतात. सोनं अर्पण केलं जातं, रुपयांच्या राशी उभ्या केल्या जातात. कारण अनेक भक्तांमध्ये असा समज आहे की विष्णूला अद्याप कुबेराचं कर्ज फेडायचं असून हे कर्ज फेडण्यासाठी भक्तांकडून हातभार लावला जातो. म्हणूनच आज तिरुपती बालाजी हे देशातील सर्वाधिक श्रीमंत देवस्थान म्हणून ओळखलं जातं. व्यंकटेश अर्थात विष्णूला गोविंदा, तिरुपती बालाजी अशा अनेक नावांनी ओळखलं जातं. तिरुपतीच्या मंदिरात किंवा तिरुमला पर्वतावर गोविंदा गोविंदा हा गजर आसमंतात भरून राहतो. सिनेसृष्टीतील कलाकारांपासून सामान्यांपर्यंत साऱ्यांचाच तिरुपती मंदिराकडे ओढा असतो. मंदिरातील भव्यता, बालाजीचे सुवर्ण रूप, तिरुपती संस्थानाचे काही कठोर नियम या साऱ्याचा एकदा तरी अनुभव घ्यावा यासाठी भक्तांची धडपड असते. बालाजीच्या मस्तकावर चंदन लावण्याची प्रथा असो वा मंदिरातील गर्भगृहात 24 तास अखंड तेवणारी ज्योत, मंदिरातल्या प्रत्येक भागाशी एक स्वतंत्र कहाणी सांगितली जाते. ही कथा केवळ पौराणिक आख्यायिका नसून शतकानुशतके तिरुपती मंदिराची वास्तू भक्तांना काही सुचवू पाहत आहे. कथेचे सार सांगते की विवाहाच्या प्रसंगासाठी आर्थिक विवंचनेत अडकलेल्या व्यंकटेशाला कुबेराने मदत केली. त्यासाठी ब्रह्मदेवासह शंकरानेही साक्ष देत कर्ज मान्य झाले. मात्र ते ऋण आजही फिटलेले नाही. किंबहुना त्या परोपकाराची आठवण पुसू न देण्याचा प्रयत्न केला जात आहे.
आपल्या संकट काळात कोणीही केलेल्या मदतीचा कधीही विसर पडू न देण्याची शिकवण हिंदू धर्मात सांगितली जाते. या संस्काराचे मूळ कदाचित या कथेत दडले आहे. व्यंकटेश पद्मावतीच्या विवाहाला किती काळ लोटला याची गणना नाही. मात्र आपल्या कुबेराचे ऋण फेडण्याची प्रथा कलियुगातही पाळली जाते. याचाच अर्थ कृतज्ञता ही शिकवण विष्णुदेवाकडून आजही आपल्याला मिळते. लाखो भक्तगण तिरुपती मंदिरात जे दान करतात त्यामागे देवाचे ऋण फेडण्यास आपलाही हातभार हा एकमेव उद्देश नसून भगवान विष्णूच्या शिकवणीचे पालन हा देखील महत्त्वाचा भाग आहे. माझी कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.